तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आशा करतोय की तुम्ही खूप मजेत आणि समाधानी असाल. तर मंडळी, एवढी गर्दी, ही अभिनेत्री कावेरी गंगावणे आणि जी काय कलाकार मंडळी बघून तुम्ही मला आयला काय नियोजन आहे, तर पुढे या. इथं चालू आहे आमच्या एका चांगल्या सॉंगची तयारी, म्हणजे जे की बाप लेकी ह्या अल्बमचं सॉंग जे आहे ते आम्ही करण्याची थोडीशी हे करतोय. तर तुमचं जे काय प्रेम आहे आमच्यावरचं, इंस्टाग्रामवर दाखवताय, यूट्यूबवर दाखवताय, फेसबुकवर दाखवताय, तसंच याही गाण्याला थोडंसं जर का थोडंसं <laughs> प्रेम दाखवलं तर अतिशय आनंद होईल. तर ह्या गाण्याची जी लीड ॲक्टरेस आहे माझ्यासोबत जी काम करणार आहे, कावेरी या. कावेरीला तुम्ही ओळखताय, अतिशय छान ॲक्टर आहे ती, संपूर्ण महाराष्ट्रात नाव लौकिक असलेली ॲक्टर कावेरी गंगावणे. काय म्हणाल, काय बोलाल, आमच्या प्रेक्षकांसाठी काय सांगाल?
हे जे सॉन्ग आहे आत्ताचा बापलेकीवरती आहे की जिला बाप नाही तिला त्याची किंमत आहे. पण मला असं वाटतं की हे गाणं ऐकून प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईलच, कारण बाप असणाऱ्या मुलीच्या पण डोळ्यात पाणी येईल आणि बाप नसणाऱ्या मुलीच्या तर येईलच. पण जिला बाप आहे पण तिला त्याची किंमतही राहील, कारण बाप नसलेल्याचं ओझं घेऊन मी आज फिरते आणि ते एका गाण्याच्या माध्यमातून आम्ही दाखवणार आहे. आणि मला जे मदत करतात ते म्हणजे दादा, तर ह्यांच्या सपोर्टमुळेच आम्ही आता पुढे जाणार आहोत. तुमचाही आशीर्वाद आणि दादा तुमचाही आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीशी असू द्या.
नक्कीच नक्कीच नक्कीच. मित्रांनो, कसं आहे, काय म्हणतो ना, ज्या वस्तूची किंमत कावेरी आपल्याकडे आहे किंवा असते त्यावेळेस त्या वस्तूची किंमत आपल्याला नसते. ॲक्च्युअलमध्ये जर का ती वस्तू आपल्याकडे नसते त्यावेळेस नक्कीच त्या वस्तूची किंमत सातत्याने आपल्याला त्रासदायक ठरते आणि इवन ती वस्तू म्हणजे बाप किंवा आई असू शकते, बरोबर का?
आई असू शकते.
तर अशीच संकल्पना आम्ही दोघं घेऊन येत आहे. सरकार प्रोडक्शन, सरकारचे मालक, सरकार इकडे बघा की आमच्याकडे, <laughs> सरकार प्रोडक्शनचे मालक आमचे मित्र उमेशजी पाटील साहेब या ठिकाणी आमच्यासाठी जी काही तयारी चालू आहे. पण सिनेमॅटिक गाणं ना एक वेळ नक्की बघा, कारण मी ते गाणं ऐकलं कावेरी, मगाशी जाताना मी ते गाणं ऐकलं, अक्षरशः मी पुण्यातही ऐकलं होतं ज्यावेळेस मी पुण्याला व्हिजिट द्यायला होतो तुम्हाला, त्यावेळेस विनीश मला ते गाणं ऐकवलं होतं. पण आता ज्यावेळेस मी जे गाणं ऐकलं पुन्हा एकदा, आता रात्री तू तर बघत होती गाणं ऐकताना माझ्या डोळ्यातून दोन दोन धारा चालू होत्या, कारण बाप म्हणजे काय असतो हे मी दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो, तसंच ह्या गाण्यातूनही दाखवायचं आहे. तर मित्रांनो, जसं की आमच्यावरती भरभरून प्रेम तुम्ही इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, फेसबुक असेल यावरती दिलं, तसंच या गाण्यालाही द्या आणि नक्की गाणं बघा बरं का. गाणं आलं की आम्ही लिंक असेल, काय आमचं जे काय बायोडाटा असेल ते तुम्हाला आम्ही शेअर करू किंवा दाखवू. नक्कीच प्रेम करायला अशी आशा करतो. साहेब तुम्हाला काय?
सर्व पब्लिकला एवढीच विनंती आहे की गाण्याला बरोबर तुम्ही प्रतिसाद द्या, कारण फक्त सॉन्ग बघा कसं वाटतंय आणि नक्की सांगा, कारण सॉन्ग बापाचं सॉन्ग आहे आणि खतरनाक असणार, जो बघणार तो रडणार, ती गॅरंटी माझी.
100%. कारण साई सर म्हणजे हटकेच विषय आहे, तुम्हाला तर माहिती आहे. तर काय हरकत नाही, इथून पुढे जे काय असेल टेक वाईस ते आम्ही तुम्हाला दाखवत राहू. बाय, काळजी घ्या.
कॅमेरा पोर आहे.
हा, बरोबर बरोबर.
बस, काय झालं? राहू दे.
म्हणजे हे कसं
शूटिंग काढताना इथं
हा
द्या, द्या, द्या.
दाबायचा.
हा.
हा, अगदी अगदी. थोडा चांग भली म्हणा.
हम्म.
नाताच्या घोड्याच.
सांग.
भली. वा, छान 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 छान. शुभारंभ झालेला आहे मित्रांनो. फक्त वेट अँड वॉच, गाणं बघायला विसरू नका बरं का. तुम्ही हे सगळे बघणार आहात मला माहिती आहे, पण गाणं ना भाई एक नंबर.
इथंच पडा ना कॅमेऱ्याची पण पूजा.
हा, इथंच करून टाका, इथंच.
इथंच करा, देवाच्या दारातच होते ना.
हा हा, अरे कुणी कुणी माझ्या,
घ्या. थोडं थोडं
हा.
अरे बापरे, धन्यवाद. आम्ही या गाण्याचे कलाकार. मला असं वाटतं की काय आपण दोघांनी बोललं तरी हरकत नाही का नाही?
नाही नाही, घ्या हो दादा.
पूजा करूया. पूजा नाही नाही, पूजा करू लाग.
पूजा करून ते काय वेळी
हा,
मी
करून पूजा तुम्ही फोडा
पूजा कर,
पूजा करते.
फोडा.
पूजा कर, पूजा कर. मंदी मायाच्या काळ्या मेघा पाणी जाणार बाळा, आशीर्वाद, नको टेन्शन घेऊ. कारण काम नाही एवढं प्रॉपरली द्यायचे की विषय नाही. कारण ही लक्ष्मी आहे आपली, लक्ष्मीचा आदर झाला पाहिजे ताकी अनादर नाही. असाच आशीर्वाद राहू दे ग माय माऊली. अरे काय रे बघ काय रे,
वा वा, पावला.
हो,
पावला म्हणजे काम सक्सेसफुल. बाबा असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव राहू द्या आणि काम करण्याची ऊर्जा ताकद आम्हाला येऊ द्या.
येऊ द्या. हा,
हा, धन्यवाद मंडळी. इथून पुढचं जे काय आहे तुम्हाला आम्ही दाखवू.
बघू दादा.
आणि ते इकडे तोंड करून ह्यांच्याकडे, ह्यांच्याकडे
असं चालवायचं हा, मस्त.
तुम्ही असं असं
हे तर लय मोठी ऍक्टर आहे की
असं चालवायचं मस्त.
कुरकुऱ्याचा व्हिडिओ तिचा.
सेम तसं बघायचं. मी सांगतो, मी म्हणलं का माझ्याकडे बघा, चला हिच्याकडे बघा, माझ्याकडे नका, हिच्याकडे नाही कर, ही तर नजर आली पाहिजे. तुम्ही काम चालू द्या, मारा गप्पा तुम्ही.
हा, तुमचं तुमचं चालू द्या आता. खाली बघा, खाली बघा आता.
हिच्याकडे नका बघू.
तुमचं तुमचं तुमच्या गप्पा चालू द्या.
हा, हिच्याकडे नका, तुमच्या तुम्ही गप्पा चालू द्या. चालू द्या गप्पा, चालू द्या गप्पा.
त्याचं 10 रुपये देऊन टाक की आबा.
हा, तशा गप्पा मारा बरोबर.
दे 10. कवा दिल त्याला का 10?
कॅमेरा रोलिंग,
आपण देऊन टाक त्याचं.
रोलिंग,
दे दे राव, पोरगा त्याचं देऊन टाक. कशाला पैसे?
ऍक्शन. कुठेच नाही, जाऊ दे मुर्दे पडत. ऐका ना.
ए दादा, तुझी फिलिंग बरोबर, एक्सप्रेशन लय जबरदस्त देतोय, पण उठायचं नाही, जाऊ दे म्हणायचं.
हा हा, जाऊ दे, जाऊ दे मरू दे, माझी माझी बघा आता ती पडलेली, जाऊ दे मरू दे.
ए तू अजून इंट्रोडक्ट कर हिथनं, त्यांना हे दे, हिंट दे. हिंट दिल्याशिवाय ते आवाजाकडे केंद्रित होत्या. तिथंच थांबतो.
रोलिंग.
देऊन टाका राव.
चलू द्या गप्पा.
आबा चुना मागा त्याला.
गाडी लायची म्हणा. खावा खावा. त्याला
ऍक्शन.
जाऊ दे, मरू द्या.
हिच्याकडे बघा, मग मला जाऊ द्या, मरू द्या.
हा ए दादा मग अशी बेरिंग.
चुकत आहे तुम्ही अगोदर एक मिनिट हिच्याकडे बघा ना असं.
थांब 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 विनीत थांब, मी थांब.
हा
हे बघ थांब थांब हे थांब थांब हे बघ.
हा बाबा, माझ्याकडे बघ, तिकडे
ए इकडे बघा इकडे बघा
हा, ते बघा,
बघायचं तुम्ही बी
इकडे बघा इकडे बघा इकडे बघा.
ते बघा, ते बघा. हा,
अरे काय रे, अरे काय द्या की 10 रुपये राव तिला. ए तू दे रे हिंट, द्या की 10 रुपये, त्याचं काय असतं राव 10चं.
ऍक्शन. हा, जाऊ दे मग. हा बघा त्यांची ऍक्शन बघा, तुम्ही आता बघितलं नाही.
लगेच बघितलं की जाऊ दे मरू.
ए अरे काय पोरा जसा तुम्ही उठून निघून जायचं, तू
परत गप्पा चालू तुमच्या. हा, परत
आम्ही उठून
उठून
गप्पा चालू.
जातो,
निघून जायचं. अरे कशाचं पैशाला काय काम आहे? आता सीन नीट क्रिएट करा, हिंट द्या, मी सांगतो.
हा
तुम्ही सगळ्यांनी माझ्याकडे बघा.
हा,
अरे काय रे काय बा चुना दिला का काय येडे का कोण देत ऍक्शन?
ऍक्शन.
जोरात आवाजात दि रे, आम्ही तिकडे बघणार, तुझ्याकडे लक्ष जातंय.
तिकडे बघतो आम्ही.
हा थांब मी सांगतो, माझा अभिनय बघा आधी.
म्हणजे
हा अरे दिला गेला का आबा तुला चुना? काय येडे
ऍक्शन. हा,
ए यार कशाचं पोराव झाला का घरी, कशाचा पैसा ना पाणी येड्याने.
बस एवढंच.
कट.
उठायचं लगेच तुम्ही.
हा ओके दादा ऍक्शन मोठ्याने अर्धा का लावतोय, कारण तिकडे तुमचं लगे लक्ष जावं.
माझ्याकडं.
तिच्याकडे बघा, काय
हा बाबा, लगेच तिकडे बघायचं.
माझ्याकडे, हिच्याकडे बघायचा, माझ्याकडे नाही,
तिकडे नाही बघायचं आबा.
जाऊ द्याला
हिच्याकडे बघायचा.
ए पोरांनो, ए डोल्या मागच्या तिच्याकडे बघा.
सगळ्यांनी फिरून बघायचं.
हा सगळ्यांनी फिरून आवाज आला की फिरून बघायचं. आणि इकडे बघा ए दादा दचकायचं बरं का पडले, कारण ही दचकायचा सीन म्हणजे ही पडल्यानंतरचा सीन घ्यायचा आहे तुमचा.
ए बाळा, तू वावी माग सर.
हा हा हा
ऍक्शन म्हणलं की तुम्ही दचकायचं आणि थोड्या वेळ इकडे बघायचं आणि तिघांना बी नजर त्याच्या नजरेत मिळवायची आणि पुन्हा दादा तो म्हणायचं जाऊ दे.
हा हा
हा ओके.
रोलिंग
धरा धरा.
रोलिंग
10 रुपये दे का बरं, कशाला केलं त्याला 10 रुपये खावा द्यायचा.
ऍक्शन.
जाऊ दे, मरू दे. हे उठाला का जावा काय 10 रुपये
ये थांब थांब
थांब
थांब थांब थांब, उठ नका, उठ नका, बसा.
हाय अँगलला बसा.
कावेरी जा बरं, तू तिकडनं चलत जा. तुमची तुम्ही
ही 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 बेटर मिळणार नाही रे आपल्याला, आपण नाही मिळणार.
हो, थांबा, त्यांना अगोदर
नाही होत सर 10.
नाही तुम्ही कॅमेऱ्याकडे बघताय घरी, तुमचं पहिला जेव्हा आहे
कॅमेऱ्याकडे बघितला डायरेक्ट
तिकडनं आहे कावेरी, त्यांच्यातून तू चल तिकडे बापाकडे जा.
जात हा सर बघायचं दोघांनी असं केलं का नाही, तिघांनी तिघांची
तसंच केलं की मग
ऐका
नजर भिडायची.
आबा करत नाही तसं दच करणार.
ए तू बी वाघ ए जाडिया, तू बी वाघ वळून बघ.
ऐका ना, तुम्ही तुमच्यापर्यंत जाऊ क्रॉस होत तिथंच तिच्याकडे तेवढंच बघायचं, परत तुमचं काम चालू. तिच्याकडे बघायचं नाही. तिथं आल्यानंतर ना तिच्याकडे बघायचं आणि ती पळत येते, ती ज्यावेळेस पडाल त्यावेळेस फक्त तिच्याकडे बघायचं.
गाड्या दिसतात का फिल्म मध्ये? होय रे?
मागची गाडी टू व्हीलर.
काढताय का कोण?
टू व्हीलर राहू दे की, टू व्हीलरचं काय.
नकोय, कशाला येडे?
नको नको.
कोणी आणली टू व्हीलर? नाही नाही, पण सीन मध्ये ही मी आणली, पण सीन मध्ये कुणी
नको नको. ए आपली काढ रे
अच्छा, मला
आणली टू व्हीलर?
बाळा, जा टू व्हीलर पळ.
वाटलं आत्ताच तुम्ही.
नको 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 येड्या.
गाड्या रोडला लागलेल्या असतात ना, त्याला हे जा नको, काढ पळ. मनाने कशाला डोकं चालवतो? रोडला काय असते.
ते ठरवून केल्यावर नाही करायचं आपण.
कावेरी, तुला कुठं पडायचं तुला सांग का? खून देऊ का?
ते काय इथं धरलंय आपण?
हो इथं. हा, लक्ष राहू दे. बघ रे, गाडी किती कमी फ्रेम मध्ये येते.
इकडे नको, मागे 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 घे.
ए मागे गाडीच्या आपल्या फोर व्हीलरच्या मागे.
बाय पुढं मागे येत जा, पुढे मागे येत जा, कॅमेराकडे येत जा पुढे ये इकडे.
मी सांगतो, फक्त माझ्या आवाजाकडे लक्ष द्या. मी तिच्याकडे बघा म्हणलं की तिच्याकडे बघायचं. काम चालू म्हणलं की तुमचं तुमचं गप्पा चालू. लक्षात राहू द्या.
सर म्हणलं की ह्यांच्याकडे बघायचं.
आता ना मी सांगतो आणि मी बघा म्हणलं की तिच्याकडे बघा.
हा, मी दाखवालोय.
मी ऍक्शन नाही म्हणत आता. मी काय म्हणे बघा. हा.
मग बघा म्हणलं की नुसतं बघायचं, जाऊ दे म्हणा.